अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस, उद्या रविवार आहे आणि उद्या गुरुपौर्णिमा हा दिवस आहे. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त सेवेकरांसाठी, दत्त भक्तांसाठी, त्यातल्या त्यात सर्व स्वामी भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे, पर्वणीचा दिवस आहे म्हणेल मी. वर्षभरातून हा एकच दिवस आपल्याला भेटतो की ज्या दिवशी आपण आपल्या स्वामींबद्दल, आपले जे कोणी गुरु आहे, इष्टदेवत आहे, ज्यांना आपण गुरु केलेला आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता, आदर व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. काय काय करून काय काय नको असं होतं या दिवशी, खरंच सांगते. कारण की आयुष्यामध्ये खरंच आपण गुरु केला, स्वामींना जर गुरु केलं असेल तर तुम्हाला खूप छान अनुभव आले सुद्धा असतील. मागच्या गुरुपौर्णिमेला गुरु केलं असेल स्वामींना तर नक्कीच वर्षभरामध्ये खूप काही अनुभूती स्वामींनी तुम्हाला दिलेली असेल, प्रचिती दिलेली असेलच. आता आम्हाला जवळपास नऊ ते दहा वर्ष झाले आहे की स्वामींचं गुरुपद मी प्रत्येक वर्षी घेते आहे. म्हणतात ना किंवा आता आपलं जे काही म्हणजे आपण मागच्या वर्षी गुरुपद घेतलं असेल तर यावर्षी घ्यावं की नाही, खूप लोकांच्या मनात विचार येतो, बा घेत मागच्या वर्षी घेतलं होतं, आता आपण स्वामींना गुरु केलेलंच आहे, यावर्षी काय करायची गरज आहे, असं खूप लोकांच्या मनामध्ये विचार सुद्धा येईल. पण मी एक सांगेल की बा मागच्या गुरुपौर्णिमेपासून जे आपण गुरुपद घेतलं आहे आणि गुरुपद घेतल्यानंतर ते या गुरुपौर्णिमेपर्यंत जी काही सेवा केली असतो, जो काही आपला रिचार्ज झालेला असतो तो कुठेतरी आता संपत आलेला आहे. तर आपल्याला परत रिचार्ज होण्यासाठी आता परत आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे, स्वामींना गुरु करून घ्यायचं आहे आणि स्वामींना वचन द्यायचं आहे की गुरुपौर्णिमेपासून प्रत्येक दिवशी खंड न पडता मी तुमची रोज नित्यसेवा करेल. स्वामी तुमचा मार्ग, मी जो काय आहे स्वामींचा मार्ग तो प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवेल, प्रत्येक दुःखी त्रासलेल्या ग्रासलेल्या व्यक्तींजवळ पोहोचवेल, अशी त्यांना वचन द्यायचं आहे. जे काही मग सणावाराचे आपले काही सेवा, उपाययोजना, पारायण, तोडगे असतात ते आपण करत असतो, पण नित्यसेवा अखंड न पडता आपण करायचीच आहे गुरुपद घेतल्यानंतर. आणि अजून एक सांगेल की नक्की स्वामींच्या चरणी उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अक्षरशः मन मोकळं करून बोला, सगळं काही मन मोकळं करून सांगा आणि एवढी विनंती करा की माझ्या संसाराचा जो काही योगक्षेम आहे, जो काही माझा व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, काम असेल, नोकरी असेल, माझा संसार असेल, तो तुमच्या चरणी मी अर्पण करते आहे. सर्व म्हणजे म्हणतात ना किंवा सर्व सर्वस्व अर्पण करते आहे मी सर्व. तर नक्कीच स्वामींना ही सुद्धा विनंती करा की स्वामी समर्थ महाराज माझ्यातले जे काही दुर्गुण आहेत, जे काही वाईट गोष्टी आहेत, जे काही अहंकार आहे तो हळूहळू कमी होऊन जाऊ द्या या वर्षभरामध्ये आणि मला एक चांगला व्यक्ती, एक चांगलं सेवेकरी म्हणून तुम्ही घडवा. माझ्याकडून होईल तर जास्तीत जास्त सेवा करून घ्या, पारायण करून घ्या, जास्तीत जास्त चांगली गोष्टी माझ्या हातून करून घ्या आणि माझ्या हातून कधीच कोणाचं वाईट नका होऊ देऊ, कधी कोणाला दुःख होऊ देऊ नका, अशी विनंती स्वामींच्या चरणी करा. बघा वर्षभर एवढं छान जाईल ना तुमचं की बस सगळे जे काही दुःख त्रास आहेत येणारे आपले जे काही भविष्यकाळामध्ये ते सगळे काही स्वामी महाराज पेलून घेतले स्वतःच्यावरती आणि आपल्याला त्याचे झळ सुद्धा पोहोचू देणार नाहीत. एवढे आपले गुरु खूप मोठे आहेत, त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजेच खूप कमी आहे मी सांगेल.
एवढे आपले म्हणजे मी म्हणेल की मनापासून सांगेल किंवा खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांना, ब्रह्मांड नायकांना नक्कीच गुरु उद्या गुरुपद द्या आणि त्यांना गुरु करून घ्या. तर मंडळीनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच काय, तर उद्या आपला तुम्ही आतापर्यंत पाहिले असाल की खूप सेवेकऱ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त एक जुलै ते एकवीस जुलै म्हणजे उद्यापर्यंत एकवीस दिवसांचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं असेल, कोणी अकरा दिवसांचं पारायण केलं असेल, कोणी सात दिवसांचं पारायण केलं असेल, कोणी कोणी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू केलं आहे, कोणी तारक मंत्राची सेवा चालू केली आहे, कोणी गुरुचरित्राचे चौदावा अठरावा अध्याय याची सुद्धा सेवा चालू केलेली आहे. तर मी एकच सांगू इच्छिते की आता सगळ्यांनाच ही सेवा करणं शक्य होईल असं नाही, कारण की प्रत्येकाचं आयुष्य धावपळ वेगळी आहे, काम वेगळं आहे, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. तर मी एकच सांगेल, जी काही तळमळ आहे स्वामींसाठी काहीतरी क आपण या एकवीस दिवसामध्ये काहीच करू शकलो नाही, कुठली सेवाच करू शकलो नाही, काही कारणास्तव कुठलं सुतक आला, विटा विटाळ होता, मासिक धर्म होता, काही कार्यक्रम होतं किंवा नाहीच काही करता आलं, तर खंत वाटून घेऊ नका, निराश होऊ नका, कारण की उद्याचा गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय मोठा दिवस आहे. सकाळी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि सगळे जे काही षोडोपचार पूजा असेल, गुरुपद असेल, जे काही आपण नैवेद्य असेल, आरती असेल, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि उद्या आपल्याला एक म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींसाठी, स्वामींना समर्पित अशी एक सेवा करायची आहे. ती जर तुम्ही आवर्जून जर केली वेळात वेळ काढून, तर नक्की सांगते आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही तुमच्या मनामध्ये खंत होती की मी गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून काहीच देऊ शकले नाही, कुठली सेवा करू शकले नाही, तर नक्कीच या दिवशी उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. जास्त वेळ लागणार नाही आहे, पण नक्कीच तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती स्वामी महाराज नक्कीच ओळखून घेतील आणि ती पूर्ण नक्की करतील आणि त्यांचा आशीर्वाद देखील तुमच्यासोबत कायम स्वरूपी राहील त्या एका सेवेमुळे. तर ती सेवा काय आहे, कशी करायची ती आपण जाणून घेऊयात. तर मंडळींनो, उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर आपल्याला तर माहिती आहे की सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरती. आणि मी अजून एकदा सांगू इच्छिते की ज्यांना कोणाला गुरुपद घ्यायचं आहे त्यांनी सकाळी सकाळी, आणि ज्यांना कोणाला अभिषेक किंवा गुरुपद घरच्या घरी घ्यायचं आहे त्यांनी काय करायचं, सकाळी आठ नंतर किंवा सकाळी आठची भूपाळी आरती असते बघा, त्याच्या अगोदर तुम्ही अभिषेक षोडोपचार पूजा त्यांची करून घ्यायची आहे. सोळा वेळेस पुरुष सूक्त, सोळा वेळेस श्री सूक्त म्हणून तुम्हाला त्यांच्यावर अभिषेक करून ते अभिषेकाचं जे काही तीर्थ आहे ते ताटातच ठेवायचं, स्वामींची मूर्ती तिथेच ठेवायची मूर्ती असेल तर, आणि स्वामींच्या मूर्तीवर तीन पळ्या पाणी टाकून तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ म्हणजे जो काही माझा आलेला आहे पूजा मांडणीचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये एक मंत्र टाकलेला आहे. तर मंत्र म्हणून आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे आणि नारळ अर्पण करायचं आहे, विनंती करायची आहे की तुम्ही माझे गुरु व्हा, मला शिष्य करून घ्या, यांना विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी झाल्यानंतर जी काही तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे, नैवेद्य तुम्हाला सांगते यथाशक्ती तुम्ही त्यांची घरामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करू शकता. यथाशक्ती करा. स-, स्वामींना फक्त सेवा प्रिय आहे. तुम्ही काय थाटमाट करता त्याच्यासोबत त्यांना काही घेणं देणं नाही. कुठले महागडी फुलं आणता, महागडी वस्त्र आणता, त्याच्याशी त्यांना काही सुद्धा घेणं नाही. फक्त तुम्ही त्यांचं नामस्मरण, त्यांची सेवा मनोभावे श्रद्धेने करा, बस एवढंच त्यांना पाहिजे आहे बस. तर काय करायचं तुम्हाला सांगितलं, पण यथाशक्ती गुरुपौर्णिमा साजरी करा. यथाशक्ती जो काही नैवेद्य घरामध्ये असेल, चटणी भाकरी जरी असेल तरी सुद्धा तो गोड मानून घेतील स्वामी महाराज. त्यांना पंचपक्वान्न सुद्धा नैवेद्य नको आहे. पण नक्कीच आवर्जून तर उद्या आपण एवढं पण आपलं काही घरामध्ये एवढं पण कमी नसतं की आपण काही करू नाही शकलो या दिवशी. तर नक्कीच बेसनाचे लाडू करू शकाल तर करू शकता तुम्ही नैवेद्यामध्ये, स्वामींना खूप जास्त प्रिय आहेत. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य, खीर वगैरे, शिरा, तुम्ही काही गोड पदार्थ करू शकता, मिठाई वगैरे. त्याचबरोबर या दिवशी आवर्जून तुम्हाला स-, आता सकाळी आठच्या पर्यंत आपण, अ, जे काही, अ, षोडोपचार पूजा आहे, अभिषेक ते उर-, करून घ्यायचा आहे स्वामींचा, गुरुपद सुद्धा द्यायचा आहे घरच्या घरी बरं का. आणि एक सांगेल की ज्यांना केंद्रात जाणं शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊन गुरुपद, अ, स्वामींना द्या आणि गुरु करून घ्या स्वामींना. आणि सकाळ आणि आपल्या घ-, तिथे जरी गेलो, तिथे जरी आरतीला आपण केंद्रामध्ये जरी गेलो तरी घरी सुद्धा येऊन आपला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळची साडेदहाची नैवेद्य आरती असते, संध्याकाळी सहाची नैवेद्य आरती असते. ज्यांना सकाळी नैवेद्य दाखवणं शक्य आहे त्यांनी सकाळी नैवेद्य दाखवा. सुट्टीचा दिवस आहे, मला तरी वाटतं की उद्या तुम्ही सकाळीच नैवेद्य दाखवू शकाल, त्याच्यामुळे काही हरकत नाही आहे. पण आवर्जून नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. आता जी काही सेवा सांगते ती दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण नक्कीच लवकरात लवकर करा अशी मी तुम्हाला विनंती करते. तर काय करायचं आहे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना स्वामींचं म्हणजे आयुष्याचं सोनं करणारा हा जो ही, ही जी पोथी आहे श्री स्वामीचरित्र सारामृत, ज्यांना एकवीस दिवसामध्ये नाही शक्य झालं, अकरा दिवसामध्ये नाही शक्य झालं, सात दिवसामध्ये नाही शक्य झालं, तीन दिवसामध्ये नाही शक्य झालं, त्यांनी उद्या एक दिवसामध्ये म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका बैठकीत एक मांडी पारायण करायचं आहे. एवढं तुम्ही गुरुदक्षिणा तर देऊ शकताच. मला तर वाटतं की उद्या सुट्टीचा दिवस आहे, कामाचा दिवस नाही आहे, तर वेळात म्हणजे तुम्ही काढूनच म्हणजे बाकी सगळ्या सेवा करायचीच आहे, नित्य सेवा पण करायची आहे, पण त्याचबरोबर या पोथीचं एक पूर्ण पारायण तुम्हाला स्वामींना समर्पित करायचं आहे. जी सेवा सेवा आहे, काही सुद्धा मागू नका उद्या स्वामींकडे गुरुपौर्णिमेच्या निमित्त, फक्त स्वामींसाठी सेवा करा. जी काही सेवा कराल ती स्वामींसाठी फक्त समर्पित करा बस. कारण की स्वामी एवढे मनकवडे आहेत ना की आपल्याला जे काही हवं आहे ते त्यांना सगळं माहिती आहे, काही सांगायची गरज नाही आहे. काही मागू नका, करू नका, इच्छा काही व्यक्त करू नका. फक्त आणि फक्त स्वामींजवळ मी एकच गोष्ट सांगा, ती म्हणजेच काय की जी काही आज मी सेवा करेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी ती फक्त आणि फक्त माझ्या गुरूंसाठी समर्पित आहे बस. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. पूर्ण एक पोथीचं हे पूर्ण पारायण एक ते एकवीस अध्यायाच्या मध्ये आहेत. एका बैठकीत एक मांडी पारायण करा, होईल तेवढं लवकरात लवकर, किंवा तुम्हाला सगळ्या घरामध्ये जेवढे कुटुंबातील व्यक्ती आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून जरी उद्या पारायण घरामध्ये केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर याचं तर पारायण करायचं आहे एक ते एकवीस अध्याय, त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळे श्री स्वामी चरित्र श्री स्वामी समर्थ याचा षडाक्षरी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. आवर्जून एवढी जरी सेवा केली ना तरी स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे आणि स्वामींना ती एक गुरुदक्षिणा असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. नक्कीच ही सेवा करा आणि जेवढं जास्तीत जास्त नामस्मरण उद्या करता येईल तेवढं करा. मी खरं सांगेल, काहीच तुम्हाला सांगते, उद्याचे दिवस घरामध्ये नॉनव्हेज करू नका, मांसाहार करू नका, कोणाला करू सुद्धा नका देऊ, आणू सुद्धा नका देऊ. खूप मोठा दिवस आहे, पौर्णिमा आहे आणि शक्यतो म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी तरी कुठल्याही प्रकारचं व्यसन, मांसाहार करू नये, कारण की पितृदोष लागत असतो, पितरांचा त्या पितरांची नाराजी त्यावेळेस मिळत असते आपल्याला. त्याच्यामुळे अमावस्या, पौर्णिमा या दिवशी चुकूनही परान्न घ्यायचं नाही आहे आणि मांसाहार व्यसन करायचंच नाही आहे. तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. आणि एक जरी हे जरी पारायण केलं आणि हे पारायण करून जर तुम्ही कोणाचं अन्न खाल्लं, शेजारी पाजारी किंवा कोणाच्या हातचं अन्न खाल्लं, तर त्याचं सगळं पुण्य त्यांना लाभेल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून सांगते की परान्न वर्ज्य करा उद्याचे दिवस तरी आणि व्यसन मांसाहार घरामध्ये करू नका, कडकडीत बंद ठेवा उद्याचे दिवस. आणि जे कोणी करत असेल त्यांच्यासाठी सांगते आहे. आणि जरी मी अजून एक विनंती करेल, भलेही तुमच्या कुटुंबात इतर व्यक्ती खात आहात, म्हणजे जो कोणी व्हिडिओ पाहत असेल, तुमच्या घरातली एखादी जरी व्यक्ती ही सेवा करत असेल किंवा स्वामींची भक्त किंवा स्वामींची गुरु जरी असेल, रोज नित्यसेवा जरी करते आहे किंवा एखादा पाठ जरी करते आहे ना, तर त्या गोष्टीचं पुण्य, त्या सेवेचं पुण्य फक्त त्या व्यक्तीला लाभत नाही तर अख्ख्या कुटुंबाला लाभत असतं. तर तुमच्या घरात जरी एखादी व्यक्ती जर ही सेवा करते आहे तर नक्कीच तिला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि त्यांच्या सेवेमध्ये सहभाग घ्या. भले तुम्हाला सेवा नाही करणं शक्य, पण जी व्यक्ती आपल्या कुटुंबात ही सेवा करते आहे, स्वामींची सेवा करते आहे, तिला नक्कीच तुम्ही सहकार्य करा आणि तिच्या सेवेला नक्कीच कुठेतरी काही गालबोट लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. मी एवढीच विनंती करेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे समर्पित करा उद्या स्वामींना, गुरु गुरूंसाठी जेवढं होईल तेवढं जास्त तारक मंत्र पठण असेल अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, एकावन्न वेळेस करा पठण, ती सुद्धा एक सेवा तुम्ही उद्या करू शकता गुरुदक्षिणा म्हणून, ही सुद्धा सेवा आहे. नंतर स्वामींचे विविध प्रकारचे स्तोत्र आहेत ते सुद्धा तुम्ही उद्या पठण करू शकता. दत्त महाराजांची पण उद्या तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांचा षडाक्षरी जो मंत्र आहे त्याचा सुद्धा तुम्ही जप उद्या करू शकता. होईल तेवढी जास्तीत जास्त उद्या सेवा करा. दत्त बावणी सुद्धा तुम्ही उद्या वाचू शकता, बावन्न वेळेस दत्त बावणीचं सुद्धा पठण करू शकता. पाच मिनिटं लागतात फक्त दत्त बावणी एकदा म्हणायला, ते सुद्धा तुम्ही उद्या बावन्न वेळेस पठण करू शकता. तर अशा प्रकारे विविध प्रकारच्या तुम्ही प्रभावी सेवा उद्या करा. ज्यांना आतापर्यंत कुठलीच स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून सेवा करता नाही आली, सेवा म्हणजे गुरुदक्षिणा म्हणून सेवा समर्पित नाही करता आली, त्यांनी आवर्जून उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पूर्ण पारायण एक ते एकवीस अध्याय अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जाप करायचा आहे. त्याचबरोबर ही फक्त स्वामींना समर्पित सेवा झाली बरं का, ही सोडून तुम्हाला नित्य सेवा सुद्धा करायचीच आहे आपली. असं नका समजू की ही नित्य सेवा झाली, नाही, नित्य सेवा सुद्धा करायची आहे. आणि नक्की जमलंच तर उद्या केंद्रात जाऊन स्वामींच्या आरतीला उपस्थित राहा. तिथे जाऊन जर तुम्हाला काही दान धर्म किंवा प्रसाद देता आला तर तिथे सुद्धा तुम्ही ते करू शकता.
त्यासुद्धा तुम्ही गोष्टी करा. आणि उद्या नक्कीच कोणी गरजवंत भेटला त्यांना सुद्धा काही खाऊ पिऊ घाला, दान. आणि उद्या आवर्जून पंचमहायज्ञ करायला सुद्धा विसरू नका, ती सुद्धा खूप मोठी सेवा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठली प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे की जेणेकरून आयुष्याचं सोनं तर होईलच, पण नक्कीच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहील. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.